लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
1.5 वर्षांपासून शहरातील अत्यंत वर्दळीच्या गंगा घाटावर दुचाकी चोरींचं प्रमाण वाढलेलं असताना त्यावर उपाय कसे नाही असा प्रश्न आता उपस्थित होतोय. पोलीस यंत्रणा निवडणुकीच्या कामात व्यस्त असताना तर चोरट्यांना चांगलंच फावलंय. त्यामुळे दिवाळीपासून 70च्या वर दुचाकी चोरी झालेल्या आहेत, तर मागच्या 8 महिन्यात दुचाकी चोरींचा आकडा थेट 160च्या पुढे गेलेला आहे. लवकरात लवकर गंगा घाटावर उपाययोजना करायला हव्यात. गंगाघाट परिसरातील सांडव्यावरची देवी मंदिर आणि यशवंतराव महाराज पटांगणात पार्क केलेल्या दुचाकी चोरीला जाण्याच्या घटना वाढल्यानं वाहनधारक, पर्यटक त्रस्त आहेत. संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याची मागणी जोर धरू लागली आहे. धार्मिक विधीसाठी अथवा बाजारासाठी गंगा घाटावर येणाऱ्यांच्या दुचाकी वारंवार चोरीला जात असल्यानं त्यांनी दुचाकी लावायची तरी कुठे, दुचाकी चोरणारी टोळी का सापडत नाही, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. अलीकडे गोदा आरतीमुळे गोदा घाटावर येणाऱ्या भाविक पर्यटकांची संख्या कमालीनं वाढली आहे. कपालेश्वर महादेव मंदिरासमोरील जागेत, देव मामलेदार यशवंत महाराज मंदिराशेजारी तसेच गोदा घाटावर ठिकठिकाणी दुचाकी उभ्या केल्या जातात. या दुचाकींना चोरटे लक्ष्य करत असल्यानं भाविकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.